हवेतला गारवा वाढला तशी mahabaleshwarच्या टेबल टॉप्सवरची जमीन रंगीत फुलांनी आणि आकाश रंगीबेरंगी पॅराग्लायडर्सनी फुलून गेलंय. टाईम महाराष्ट्र न्यूज चॅनेलच्या पुढाकाराने आणि paragliding असोसिएशन ऑफ इंडिया या संस्थेमार्फत panchaganiमध्ये paragliding प्री वर्ल्ड कप आयोजित करण्यात आलाय. mahabaleshwar परिसराला पॅराग्लायडिंगची पंढरी बनवण्याच्या MTDCच्या प्रयत्नांचा हा एक भाग आहे. वर्षभर हिरवं असणारं जंगल, माथ्यापर्यंत जाणारे पक्के रस्ते आणि टेबलटॉप यामुळे mahabaleshwar आणि panchagani हा परिसर पॅराग्लायडिंगसाठी आदर्श असा आहे. पश्चिमेकडील समुद्रावरून येणारी हवा डोंगराला अडून वर जाते, त्यामुळे पॅराग्लायडर्सना टेक ऑफ घेणं सोपं जातं. त्याचप्रमाणे सूर्याच्या उष्णतेमुळे गरम होऊन वर वर जाणाऱ्या हवेवर स्वार होऊन त्यांना आकाशात उंच भरारी घेता येते. सह्याद्रीतल्या पश्चिम घाटातील भौगोलिक परिस्थिती या दृष्टीने सोयीची असल्याने महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ MTDC पॅराग्लायडिंगच्या खेळाला विशेष प्रोत्साहन देत आहे. Panchagani open 2024 या स्पर्धेच्या निमित्ताने देश विदेशातल्या paragliding पायलट्सची थरारक प्रात्यक्षिकं पर्यटकांना बघायला मिळणार आहेत. या प्रकारच्या आयोजनांच्या माध्यमातून paragliding या साहसी खेळाबद्दल सामान्य नागरिकांना अधिक माहिती मिळावी, मनातली भीती नाहीशी व्हावी आणि लोकसहभाग वाढावा या उद्देशाने MTDC विशेष प्रयत्न करीत आहे. Paragliding असोसिएशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून प्रशिक्षणाची व्यवस्था व्हावी. राज्याच्या विकासात प्रत्यक्ष योगदान देणाऱ्या टाईम महाराष्ट्रसारख्या न्यूज चॅनेलने या विषयाची जनजागृती करावी आणि mahabaleshwarमध्ये पॅराग्लायडिंगसाठी पोषक वातावरण तयार करावं या दृष्टीने MTDC योजना तयार करीत आहे, जेणेकरून प्रोफेशनल आणि हौशी पॅराग्लायडर्स या ठिकाणी वारंवार यावेत, त्यांची प्रात्यक्षिकं बघायला मोठ्या संख्येने पर्यटक यावेत आणि पॅराग्लायडिंगची पंढरी म्हणून mahabaleshwar परिसराची वेगळी ओळख तयार व्हावी या उद्देशाने MTDCच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन प्रयत्नशील आहे.